नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पावसाळ्यात पाऊस पडेना, शिवसेनेतील चिखलफेक थांबता थांबेना. आजचा दिवस धमकींचा. कुर्रा काकोडा येथील शासकीय विश्रामगृहाची दयनीय अवस्था. अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन. भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास अण्णा हजारेंना जीवे मारण्याची धमकी, तर दुसरीकडे रावसाहेब दानवेंना भाजप कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास डोळे फोडू अशी धमकी रावसाहेब दानवे यांनी केली आहे. यावरून लोकांना सत्तेचा माज आला असल्याचे जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास अण्णा हजारेंना जीवे मारण्याची धमकी, तर दुसरीकडे रावसाहेब दानवेंनी भाजप कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास डोळे फोडू अशी धमकी दिली आहे. यावरून या लोकांना सत्तेचा माज आली असल्याची जनतेमध्ये चर्चा सुरू झाली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध केल्यास संपवून टाकू अशी धमकी या पत्रात देण्यात आली आहे. पत्र पाठवणाऱ्यांनी आपण भाजपचा कार्यकर्ता असल्याचा दावा केल्याने खळबळ उडाली आहे. अण्णा हजारे यांनी काही दिवसापूर्वीच धमकीची पत्र आली होती. याबाबत अण्णांनी तक्रारही दाखल केली होती. असं असतानाच अण्णांना आता संजय घोलप नावाच्या व्यक्तीनं धमकीचं पत्र पाठवलं आहे. नगर जिल्ह्यातील राहता येथील पत्ता असलेल्या या व्यक्तीनं भूसंपादन विधेयकास विरोध केल्यास जीवे मारण्याची धमकी या पत्रात केली आहे. भूसंपादन विधेयकाला विरोध करू नका, अन्यथा संपवून टाकू अशी धमकीच पत्रात देण्यात आली आहे. अण्णा हजारे यांनी मोदी सरकारच्या भूसंपादन विधेयकाला कडाडून विरोध केला आहे. त्याला देशभरातून पाठिंबा मिळतो आहे. त्यात अशी धमकी आल्यानं विरोधक भाजप विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या विरोधात मनसेच्या कार्यकर्त्यांनी कुडाळ येथील स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. राजन तेली आणि कार्यकर्त्यांकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे फोडून टाकू अशी धमकी दानवे यांनी दिल्याचा आरोप मनसे कार्यकर्त्यांचा आहे. रावसाहेब दानवे काल सिंधुदुर्ग दौऱ्यावर होते. यावेळी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दानवे विरोधकांना आणि पर्यायाने नारायण राणेंना अप्रत्यक्ष इशारा दिला. दानवे यांनी यावेळी अतिशय कठोर शब्द वापरल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी थेट तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे आक्रमकपणा भाजप प्रदेशाध्यक्षांच्या अंगलट येण्याची चिन्ह आहेत. विधानसभेच्या निवडणुकीपासून शिवसेनेचे अंतर्गत कलह थांबताना दिसत नाही. सुरुवातीला अंतर्गत कुरघोड्या चालल्या होत्या, त्यानंतर शब्दांचे बाण बाहेर पडायला लागलेत. आज सविता गायकवाड व निकिता शहापूरवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी नांदेड शिवसेना महिला आघाडीमध्ये नव्याने आलेल्या चित्रलेखा गौर यांच्या विरुद्ध प्रचंड संताप व्यक्त केला. संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्यावरही घणाघात हल्ला चढवला आहे. विधानसभा निवडणुकीपासून शिवसेनेचे अंतर्गत कलह थांबताना दिसत नाहीत. सुरुवातीला अंतर्गत कुरघोड्या चालल्या होत्या, त्यानंतर शब्दांचे बाण बाहेर पडायला लागले. लोकांना वाटते की आपण निवडून दिलेले पेल्यातील वादळ पेल्यातच क्षमून जाईल, परंतु त्यानंतर आपल्याच नेत्याचे पुतळे जाळण्यापर्यंत कार्यकर्त्यांची मजल गेली. मातोश्री पुढे आपल्या कैफियती मांडून झाल्या, पण निर्णय लागला नाही. यामुळे आता या वादळाने चक्रीवादळाचे रूप घेतले आहे. शिवसेनेच्या ढाण्या वाघ, त्याचे बेदरकार वागणे, रोमारोमा भिनलेल्या कार्यकर्त्यांनी आता अतिशय हीन पातळी गाठली असून एकमेकांच्या चारित्र्यावर पत्रकार परिषद घेऊन मजल मारली आहे. निसर्गाच्या अवकृपेने जरी पाऊस पडला नसला तरी देखील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदा घेऊन अतिशय खालच्या भाषेतील शब्दांचे पाऊस पाडून त्यांचे शितोडे आपल्याच अंगावर आपल्याच कार्यकर्त्यांनी उडवले आहेत. या कथानकाचा एक भाग आज सविता गायकवाड, निकिता शहापूरवाड यांनी पत्रकार परिषद घेऊन पूर्ण केला. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नांदेड शिवसेना महिला आघाडी नव्याने झालेल्या चित्रलेखा गोरे लोकसभा जिल्हा संघटक हे पद मिळाल्याने प्रचंड संताप व्यक्त केला व संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्यावर घणाघाती हल्ला चढवला आहे. आमच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण शांत बसणार नाही असे सांगितले. यावेळी पुरावा म्हणून चित्रलेखा गोरे यांनी निकिता शहापूरवाड यांच्या पतीला केलेल्या ऑडिओ क्लिप सगळ्यांना ऐकू येईल. यातील भाषाशैली ऐकून एका महिलेने दुसऱ्या महिलेबद्दल बोललेले शब्द ऐकून हीच संस्कृती का असा प्रश्न पडला आहे. बबनराव थोरात व त्यांच्या शिवसेनेचे काय व्हायचे ते होईल, परंतु हे सर्व ऐकून आम जनता मात्र शिवसेनेला बाजूला सारून देईल हे निश्चित. त्यामुळे शिवसेनेचे भले होणार नाही तरी दोन्ही गटांनी समन्वय साधून जनतेची कामे करावीत हे दोन्ही गटांना कोण समजून सांगणार आणि या वाघाचे मांजर झालेल्या गळ्यात घंटा कोण बांधणार याचे उत्तर येणारा काळ देईल.
नाही, त्यांच्यावर काही माझे आरोप नाही आहेत. हा, ते त्यांची समर्थक आहेत, चिखलीकर साहेबांचे आणि चिखलीकर साहेबांचे चित्रलेखा गोरे समर्थक आहेत. मला त्यांच्यावर काही आरोप नाही आहे, पण एकमेव त्यांनी जे आमच्यावर जे आरोप केला पर्सनली, ते मी बिलकुल बर्दाश्त करणार नाही.
काय त्यांनी आरोप काय केला तुमच्यावर?
आरोप जे मला केला, माझी इज्जत माझी चव्हाट्यावर जी मांडली, हा, ते मी बिलकुल ऐकून घेणार नाही.
पुढची काय असेल स्टेप तुमची?
आता माझी पुढची स्टेप, मला जर याच्यामध्ये एवढ्यामध्ये जर न्याय भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर मी दावा दाखल करणार आहे त्यांच्या विरोधात.
भगवान पांचाळ या कर्मचाऱ्याने विचार विकास मंडळ अहमदपूर द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालयात सेवक म्हणून कार्य करत असताना प्राचार्यांनी त्यांना कामावर न येण्याचे आदेश देऊन त्यांची पगार रोखली आहे. याविरोधात ते नांदेड येथे उपोषणास बसले आहेत. भगवान पांचाळ हा गेल्या 10 ते 11 दिवसापासून विचार विकास मंडळ अहमदपूर द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालयात सेवक म्हणून कार्य करत असून ते दररोज कामावर हजर असतात, पण त्यांना संस्थेचा मनमानी कारभार करणाऱ्या प्राचार्यांनी कामावर न येण्याचे आदेश देऊन त्यांची पगार रोखली आहे. या विरोधात त्यांनी औद्योगिक न्यायालयात दाद मागली असता न्यायालयाने तात्काळ आदेश देऊन सदरील कर्मचाऱ्याला जैसे ते कायम ठेवण्याचे आदेश दिल्यानंतरही त्यांनी या न्यायालयीन आदेशाची धुळवून करून टाकली आहे. भगवान पांचाळ यावेळी म्हणाले की त्यांच्यामुळे मला उपासमारीची वेळ आली आहे. भगवान पांचाळ यांनी सांगितले की संस्थेकडून माझी बेकायदेशीर आर्थिक कोंडी होत असून माझे वृद्ध वडील, अपंग मुलगा, पत्नी असून त्यांना औषध उपचारासाठी दरमहा 5 ते 6 हजार रुपये खर्च होतो. या सर्व विषयाची दखल घेऊन माझ्यावर होत असलेला अन्याय थांबवून मला योग्य तो न्याय द्यावा अशी विनवणी पांचाळ यांनी दिली. सदरील विद्यालयात माझ्या ठिकाणी यांनी नवीन कर्मचाऱ्याची निवड लाखो रुपये घेऊन केली आहे, तरी यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी हे बेमुदत उपोषण करण्यास बसलो आहे. मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. माझा जीव गेला तरी चालेल, पण न्याय मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही, असे यावेळी पांचाळ बोलले.
4000 द्यायले. मग 4000 देत देत आता आम्ही म्हणलं, साहेब, आम्ही किती वर्ष करायचं असं की मग करू वाटलं तर करण्याचा जा घरला, अशी भाषा आमच्या प्राचार्याची आहे. न्याय मागितला, सगळंच केलं, कारण की त्यांनी आमची संस्था म्हणजे कायदा खिशात ठेवून वागते, कायदा खिशात ठेवून वागते आणि नियम धाब्यावर बनवते.
आता बातमीपत्र विस्ताराने. वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त आज शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त आज शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या भव्य अशा शोभायात्रेत सर्व महिला मंडळींनी खूप चांगल्या प्रकारे डोक्यावर भांडी, तुळशी घेऊन या पालखीची शोभा वाढवली. या यात्रेत खूप मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. पुढे वाद्य, टाळ, वीणा, भजनी मंडळी यांनी यात्रेला सुशोभित केले होते. यावेळी नगरसेवक किशोर यादव, गिरिराज लोया, रवी ओबराय, राजेश बच्चेवार, कैलास जोशी, गणेश जोशी, गोपाल वर्मा यांनी फुले टाकून पालखीचे स्वागत केले, तर काहींनी पाणी वाटप केले. या भव्य शोभायात्रेचे आयोजन गीताराम अग्रवाल परिवारातर्फे झाले होते. ही भागवत कथा 25 जून ते 1 जुलै पर्यंत दुपारी 2 ते 6 वाजेपर्यंत या वेळेत असेल. तरी नांदेड शहरातील सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन गीताराम अग्रवाल परिवारातर्फे केले आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्रा काकोडा हे राजकीय क्षेत्रात नावाजलेले गाव आहे. इथे अनेक विभागांचे कार्यालय आहेत. कुर्रा येथील सार्वजनिक बांधकाम विभाग मुक्ताईनगर विभागातर्फे राजकीय लोकप्रतिनिधींसाठी मोठ्या वाजागाजात शासकीय विश्रामगृह बांधले आहे, पण त्या शासकीय विश्रामगृहाची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्रा काकोडा हे राजकीय क्षेत्रातील नावाजलेले गाव. येथे अनेक विभागांचे कार्यालय आहेत. वनक्षेत्र कार्यालय, तलाठी कार्यालय, पोलीस कार्यालय, महाविद्यालय व 32 गावाला जोडलेले हे गाव त्यामुळे कुर्रा काकोडा राजकीय क्षेत्रात अमृतसर मानले जाणारे गाव आहे. कुर्रा येथे सार्वजनिक बांधकाम विभाग मुक्ताईनगर विभागातर्फे राजकीय लोकप्रतिनिधींसाठी येथे मोठ्या वाजागाजात शासकीय विश्रामगृह बांधलेले आहेत. मात्र 10 ते 15 वर्षापासून या विश्रामगृहात दयनीय अवस्थेमुळे लोकप्रतिनिधी व कोणत्याही अधिकाऱ्याने विश्रामगृहात वापर सुद्धा केला नाही. विश्रामगृहाची परिस्थिती आज रोजी अशी दिसून येते की पावसाळ्यात गळते, एखाद्या खंडर सारखी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी सदा एक कर्मचारी 10 वर्षापासून दिसला नाही. आवारात जे वृक्ष लावले आहेत त्याची परिस्थिती बिकट आहे. विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे विश्रामगृहाची परिस्थिती घाणीचे साम्राज्यासारखी दिसत आहे. तरी या बाबींकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची मागणी होत आहे.
काकोडा या विश्रामगृहाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. साधा विश्रामगृहासाठी जो कर्मचारी असतो, या कर्मचारीसुद्धा कित्येक वर्षापासून या ठिकाणी दिसत नाही आहे. जो विश्रामगृहाच्या आवारामध्ये जे वृक्ष लावलेले आहेत त्या वृक्षाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. विश्रामगृहाची सुद्धा अतिशय गंभीर अवस्था आहे.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. पावसाळ्यात पाऊस पडेना, शिवसेनेतील चिखलफेक थांबता थांबेना. आजचा दिवस धमकींचा. कुर्रा काकोडा येथील शासकीय विश्रामगृहाची दयनीय अवस्था. अधिक मासानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ महोत्सवाचे मल्टीपर्पज हायस्कूल मैदान नांदेड येथे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.